निवेदन. लोच्या प्रेमाचा या वेब सिरीजची निर्मिती फक्त मनोरंजनाच्या हेतूने केली असून त्याच्या मागे कोणत्याही भावना दुखावण्याचा उद्देश नाही. यातील सर्व पात्र आणि घटना काल्पनिक असून त्यांच्या वास्तवविधी आढळल्यास तो योगायोग समजावा.
वेड्या मना सांग ना खुणावती का खुणा माझे मना आले हसू. कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता.
काय काम आहे, कशाला बोलवलं?
मला एक कंटाळा आलाय रे.
कसला?
इथं बसायचाच कंटाळा आलाय मला.
चल मग इथून तिकडे बसू.
मला इथं बसायचाच कंटाळा आलाय रे.
मग काय आपण गावातल्या हरभऱ्याच्या झाडात बसायचं का? म्हणजे गावातल्या नाही हाणू दे हरभऱ्याच्या झाडाने आपल्याला.
जातेच मी. मला अडव की.
आता तू काय अडवायला काय पाणी आहे का? पाणी अडवा आणि पाणी जिरवा.
माझंच चुकलं, मी तुझ्या नादीला लागले.
ए माझ्या दिलाच्या, मी नाही नादी लावलं, तूच नादाला लावलं, कारण आपला नादच खुळा आहे. तुला नाही बोलू का? तू जेव्हा अशी चिडतेस ना, वाघीणसारखी दिसते. म्हणजे समोरचं कुणी आलं ना की फाडून खाशील.
तुला फक्त असं बोलता येत, करायच्या नावाने तर बोंब असते मी.
बस
आपण असं कुठेतरी लांब फिरायला जाऊ,
एवढंच ना, जाऊ की मग.
असं मस्त निसर्गरम्य वातावरणात जाऊ,
एवढंच ना, जाऊ की मग.
फक्त तू आणि मीच जायचं.
एवढंच ना, जाऊ की मग. एवढंच ना, जाऊ की मग.
मग तू अण्णांना विचारायला जायचं.
एवढंच ना, जाऊ की मग. ए बाई, नाही नाही,
ए आता पलटी नाही मारायची हं. तू आताच म्हणाला होतास एवढंच ना की जाऊ की मग.
अण्णाला विचारलं ना की गाव मला विचारणार नाही.
गोट्या, का रे तू एवढ्या अण्णांना घाबरतोस?
एवढं का घाबरतो रे तू अण्णांना?
तुला माहिती आहे ना मग आपलं इथं चोरून भेटलेलं बरं आहे.
चोरून चोरून असं चोरून भेटण्याचाच कंटाळा आलाय मला. म्हणून म्हटलं होतं की दूर कुठेतरी जाऊ. हे चोरून भेटायची झंझटच गेली असती.
रेशमाची उत्तरे पायऱ्या थोड्या सुखाच्या अनबोली अंतरे. नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.
ना त्याचे काही बंधन व्हावे, तू ही रे माझा मितवा.
तू जा घरी, मी संध्याकाळी येतो अण्णांकडे आणि विचारतो.
नक्की ना?
हो, तू सावकाश जा. आता अण्णांना कसं विचारू की फिरायला जायचे म्हणून? एक तर अण्णांसमोर गेलो ना की हातभरच फाटते माझी. हा, आक्याला आणि गोल्याला विचारलं पाहिजे. जातो त्यांच्याकडं.
काय रे गोट्या, काय झालं? कसला विचार करतोयस?
काय नाही रे, चिंकीने परत चॅलेंज दिलं राव,
कसलं चॅलेंज दिलं तुला?
जायचंय
तर मग त्यात काय अवघड आहे का? घेऊन जा की. एक काम करतो, आम्ही बी तुमच्या सगळे येतो.
पण ह्याची परमिशन अण्णांकडनं घ्यायची आहे.
घेऊ की मग.
तुम्हाला तर माहिती आहे अण्णाला बघितलं माझी किती फाटते.
अरे तुझीच नाही, सगळ्यांचीच फाटते.
मग आता काय करायचं सांगा काहीतरी.
अण्णाला आपण कसं काहीतरी करू.
काय करायचं सांग.
अरे काही करता नाही येणार.
अवघडच झालंय राव.
तू जा ना, तू जा, परमिशन आण.
आणि अण्णाला बरोबर पडतो.
गप.
अण्णा आणल्यावर अण्णा समोरच तुला मी सांगतो बघा.
आणतो मी.
चल, अरे पळून जात.
अण्णा समोर गेला की तसं बघ होतो त्याची. मग
अण्णाला आपण नाही आवडत.
हाय, हॅलो, काय झालं रा? इथं का बसला? कसला विचार करताय?
चिंकीने परत चॅलेंज दिलंय मला फिरायला घेऊन जा म्हणून.
मग जा की घेऊन फिरायला. अरे त्यात एवढा विचार करण्यासारखं काय आहे बरं? आम्ही बी येऊ का? हा हा
अण्णांची परमिशन घ्यायची.
सगळं अवघड होऊन बसतंय.
काय तर
काय करायचं बाबले आता?
लय अवघड झालं.
आपण आहे ना अण्णाच्या वाड्यात जाऊ
तू गप रे.
हे नाही
आणि त्यांना आहे ना
वेडा काही
पुढचंच
परमिशन घेऊ सांगू.
बोलते.
बोलते, काही बोलते.
अण्णा आपल्याला ना परमिशन करा अण्णा 100%,
इथं अण्णाला बघून माझी हातभर फाटते नाही तर बोलणं चालूच असते.
तुझी नाही, मगाशी सांगितलं, तुझी नाही
मग
100%
सगळ्यांची फाटते. सांगा ना यार काहीतरी.
परमिशन घेतो.
हो, अरे गोल्या, तुझ्यातली हिंमत आहे ना व? मग जा ना अण्णांशी बोल.
अण्णा आपल्या शब्दाबाहेर नाही.
बर बर बर, जा.
अण्णा आपल्या शब्दाबाहेर अण्णा फक्त ऐकतेत गोल्याचंच.
बर.
गोल्या म्हणेन तसं अण्णा वागतेत.
हा
हा
जा
जातोच.
जाच.
बस आता.
आम्ही बसलोय की.
बस म्हणजे आता घाबरून नाही चालणार. माझ्या बी काही मनाच्या इच्छा आहे, अपेक्षा आहे. आता अण्णांकडे जाणार आणि सरळ खडसरून सांगणार त्यांना, अण्णा कसं आहे?
कार गोट्या, असं विचारणार आहेस व्हय?
अरे मर्द आहे ना तू.
अरे गप बसा गोट्या, तुझं प्रेम चिंकीवर.
हो आहे की.
आता कसला बी विचार नको करूस. देवाचं नाव घ्या आणि व्हा मोर.
चला.
चला.
अण्णा, अण्णा,
काय?
अण्णा तुम्ही, अण्णा मागं तुम्ही, अण्णा तर नेहमी पुढे असतात ना.
होय मीच.
तू या ना, बसा.
अरे बादरावा, माझ्याच घरात येऊन मला सांगतोय या बसा.
पाय दाबतो.
कशासाठी?
चला अण्णा, पाय दाबून देतो तुमची मी. चिंकीसाठी काय काय करायला लागते र?
काय
काय नाही, काय नाही.
जरा जोरात दाब. काय आता खरी गरज दुधाची तुला येता असं वाळत चाललंयस रे.
डोळ्यात चाललोय. घाम फुटला इथं.
काय बडबडतोय
काय नाही, म्हणजे पन्हाळ्याचं फुटतं ना की दूध निघायला लागतं.
तू? बावचळला काय? मनात तुझ्या मनात बडबड करत आहोत.
अरे नाही,
मग काय तुला हुशारी वाटली काय?
मनातच बोलले.
अहो थांबा की जरा, तो कशाला ते तरी विचारा.
मी पण तेच म्हणतोय, विचारा तर आधी.
काय काय कशासाठी आलाय?
म्हणजे आपण सगळे फिरायला जात होतो, आम्ही सहलीला चाललो होतो, म्हणलं आपण सोबत जाऊया आणि तुम्ही पण चला म्हणलं. तुम्हाला वेळ नाही तर मग चिंकी नाही, अण्णा नाही, माई नाही, चिंकी.
काय तू बावचळला काय? चिंकी म्हणतोय तो.
हो
हो जाऊ द्या ना.
अहो पण आपली पोरगी चिंकीला म्हणतोय तो.
हो हो, आपली चिंकीलाच म्हणतो तो. मला सांगायचंय की बाबा तिच्या वर्गातले पण मैत्रिणी आणि ते मुलं मुलांसोबत जाणार आहे, जाऊ द्या.
अरे आपल्या पोरीला म्हणतो तो घेऊन जायचं.
हो, एकटी नाही जाणार ती, तिची मैत्रिणी सोबत जाणार, तिच्या वर्गातले, तिच्या वर्गातली मैत्रीण जाणार आहे.
मग कुठल्या वर्गातले? हे पुढं वर्गात आहे.
हा वर्गात नाहीये, मुली तर आहेत ना, आता सोबत सगळ्यांना मिसळून जाणार आहे, जाऊ द्या.
मग अच्छा अच्छा,
आणि घरात बसून तुम्ही तर कुठं नेत नाही आम्हाला फिरायला.
बघा
त्या पोरगी म्हणून वैतागलेली आहे, जाऊ द्या तिला फिरायला,
बघून घे बाबा, आता तुम्ही बघून घे.
जाऊ द्या ना. आणि फिरायला साठी त्याचा स्वभाव काय बघायचा आपल्याला. चला मुकाटे जाऊ चला,
हे भाव चाललेला आहे हा,
राहू द्या, पोरगी फिरून येईल थोडं. चला जा ना, चला.
पाठवायची
हो चला,
मी जाते, पाठवत आहे ना.
बघून घ्या तुम्ही.
हो जा आणि चला.
मानलं गड्या तुला, चॅलेंज पूर्ण करून दाखवलंस हा.
मग आपल्यासाठी जो नडतो ना, आपण त्याच्यासाठी गाडी काढतो.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, बिर बिर गारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. झू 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 झू. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशा आज आली.
गोट्या, किती छान वाटतंय ना इथे येऊन.
हो ना.
बघ, मी तुला सांगितलं होतं ना.
नंतर आपल्या शेतात.
हा. बघ, इथं कोणीच नाही आपल्याला बघणार.
हो, आपण दोघंच आहोत फक्त.
हा. बरं ऐक ना, आपण लग्न कधी करायचं?
अण्णांना विचार.
अण्णांना तू विचारायला पाहिजे की मी विचारू?
तुला ना माहिती मी अण्णांना किती घाबरतो.
पण आता नाही घाबरत, आता तुला विचारायला लागेल. हे चल ना, आपण जाऊ तिकडे फिरायला. थांब जरा, काय
नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया.
चिंकी बसली. चल आपण पण त्या साईडला जाऊ आणि धबधबा पण आहे ना. चल.
एक रूप व्हावे संग साथीने, ओ हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंदवारे. हो हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जा रे गीत गारे गीत गारे धुंदवारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंदवारे. Zoo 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 zoo. Zoo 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 zoo.